मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे आज हिंगोलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख म्हणून मान्य श्री रावसाहेब दानवे यांनी एक पक्षाची बैठक व छोट्याखानीत मेळावा घेतला होता आणि उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी या ठिकाणी एक त्यांच्या पक्षाच्या वतीने एक आखणी होती पण मी धनगर समाज व मल्हारसेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं आज रावसाहेब दानवे यांना एक निवेदन दिलं की हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाज बहुसंख्यानं आहे आणि आज आजपर्यंत हिंगोलीमध्ये कुठल्याही धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली नाही म्हणून रावसाहेब दानवे यांना मी एक विनंती केली जर उद्याच्या विधानसभेची धनगर समाजाला जर उमेदवारी नाही मिळाली तर धनगर समाज हा भारतीय जनता जनता पार्टीला काळे झेंडे दाखवून निरसेध करल मतदान त्यांना करणारच नाही पण भारतीय जनता पार्टीला मात्र काळे झेंडे दाखवण्याचं काम धनगर समाज सेना महाराष्ट्र राजी संघटना निश्चितच केल्याशिवाय शांत बसणार